टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
कोण?
आता फोन केलाय तुम्ही ना, कोण आणखी मला विचारताय का?
मिस कॉल तुम्ही मारलाय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां सर, सॉरी सर.
बर.
हां सचिन सर, मी काय म्हणतोय, ते आपले तडेगाव दाभाडीला जॉबला होतो मी सर, बरोबर?
बर.
हां, जानेवारी महिन्यामध्ये मी कंपनी सोडली सर.
बर.
हां, आपला फेसबुकवरून नंबर काढला आहे सर, मला माहिती नाही, मी सेव्ह नाही केला होता, पण मग आता एकाएकी तुमचा आला म्हणून बोलतोय हा सर. तर मी तिथं कामाला होतो सर. माझी जानेवारीमधलं या लोकांनी पेमेंट होल्ड करून ठेवली, का देता नाही? मी काम इमानदारीत केलं आहे, माझा महिन्याचा पैसा सर, मला मेडिकल आईसाठी लागणार आहे.
बर.
हां, ते JCB कंपनीला होतो सर मी, तडेगाव दाभाडी.
बर.
हो.
नाव का तुमचं पूर्ण?
माझं विशाल हिरालाल पाटील, राहणार दैवत, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
विशाल विशाल हिरालाल पाटील.
हां, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, MH 18.
बर.
हो सर. ते लोक माझी पेमेंट दाबून धरले. मी काय म्हणतो त्यांना, किराण्यावाल्याचे माझे पैसे बाकी आहे ना माझ्यावर.
बर.
मी काय म्हणतोय, त्यांना तुम्ही देऊ नाही शकत ना. माझ्याकडे आता अमाऊंट 7,000 मी टाकतो त्यांना, 7,000 टाकतो, नंतर तुम्ही पगार क्लोज करा, मी तुम्हाला नंतर तुमचे 2,000 बाकी ना ते पण लगेच क्लोज करतोय मी सर. पण ते लोक ऐकायला तयार नाही. ते म्हणताय त्यांनी होल्ड केलाय, होल्ड केलाय. म्हणतात त्यांनी लावलं होतं का माझं खातं किराण्याचं?
बर.
किराण्याचा पैसा बाकी आहे सर आपल्यावर, बरोबर?
हं,
त्यांचा आहे 9,000 रुपये, बरोबर?
हं,
माझे 14,000 रुपये अटकले सर.
हं,
मग मी काय म्हणतो त्यांना, माझ्या अकाउंटला आता 7,000 आहे म्हणलं सर, तुम्ही आता माझे पगार क्लोज करून द्या.
हं,
मी त्यांना, तुम्ही जसं पगार तिकडनं विड्रॉल करताय ना, मी त्यांना जस्ट 2,000 रुपये लगेच जस्ट टाकतो म्हणलं, जस्ट.
हं, हं.
ते ऐकायला त्रास नाही सर. मी करू का त्यांना ओढवर घेऊ का सर?
पेमेंट किती आहे म्हणलो?
पेमेंट माझं 14,000 आहे सर, आणि त्यांची किराण्यावाल्याचे माझ्यावर 9,000 आहे, बरोबर?
बर, ठीक.
ते काय, हां, XYZ माझी तब्येत आहे ना सिरियस झाली होती, मला भाऊ घेऊन आला गावाकडं.
हां.
हां, गावाकडं घेऊन आला म्हणून माझ्याकडं पैसे नाही होते, तर मी थांबलो सर. तर 9 महिने माझ्याकडनं काही देणं झालं नाही त्यांचे पैसे. मग यांनी जानेवारी 2023 आपला 24 पैसे दाबून धरले माझे.
बर. बर.
आता तुमचा 9 महिने झाले सर, डिसेंबर येऊन गेला, तरी हे लोक टाकत नाही सर माझी पेमेंट.
बर.
आता आईला ब्लड लागणार आहे, मी धुळ्याला आणलंय आईला.
बर.
ते यांना म्हणतोय माझ्याकडे आता 7 आहे म्हणलं, मी तुम्ही तिकडनं पगार क्लोज करा, मी 2,000 तुम्हाला देतो म्हणलं, लगेच जस्ट देतो म्हणलं. नाही दिले तर या नंबरवर कारवाई करा म्हणलं माझ्यावर.
बर.
ते थोडं बोलून घ्या ना सर माझ्याशी, माझ्यासाठी.
नेमकं जरा मला विषय सांगतो का समजून दादा, काय कळना तो विषय.
हा, मी 2 मिनटं सर सांगतो, इथे कंपनीत या 2 मिनटं.
तर कंपनीचा आवाज येतोय मध्ये जास्त.
हां हां, आता बोला. हे बघा सर, मी तडेगाव दाभाडीला आहे ना कामाला होतो,
बर.
बरोबर? हां, तर जानेवारीमध्ये मी माझी तब्येत XYZ जास्ती सिरियस झाली होती, भाऊ घेऊन आला मला पालीहून, पाली गणपती रायगड.
बर.
बरोबर?
बर.
तर किराणावाल्याचे माझ्यावर 9,000 रुपये राहून गेले सर, बरोबर?
बर.
हां, तर किराणावाला तो प्रॉपर आहे तळेगाव दाभाडे.
बर.
तर मी JCB कंपनीत ते माणूस प्रॉपर आहे ना, ते पण तिथं कामाला आहे, बरोबर? आणि सुपरवायझर आणि त्यांचा मॅनेजर तिथलाच आहे, प्रॉपरच आहे. हां, तर त्यांना लावून त्यांनी काय केलं, होल्ड पगार करून घेतला माझा.
बर.
मी त्यांना त्यावेळी बोललो, रिक्वेस्ट केली होती आईने, मम्मीने, काय आपला मम्मीने, भावाने, पप्पाने, की आमचा ते मुलगाला ॲडमिट केलं आहे बुवा, तुमचे पैसे आम्ही टाकून देऊ, आमचे जे 2-4 हजार निघतात त्यात त्याचा मेडिकल होऊन जाईल, देऊन द्या सर मला. ते म्हणजे नाही म्हणे, त्यांनी बुडावून गेला इथं पैसे तुम्ही कोणाचे बुडवले नाही सर, मी आत्ता बी द्यायला तयार आहे त्यांना, आत्ता बी द्यायला तयार आहे सर. पण ते काय म्हणताय, तू त्यांच्या अगोदर पैसे टाक. आता माझ्याकडे जेवढे अमाऊंट आहे मी तेवढी सांगतोय सर, माझ्या फोनपेचा स्क्रीनशॉट पाठवला त्यांना.
पेमेंट किती किती दिवसाची आहे?
माझं 25 दिवसाचं आहे सर, 630 रुपये रोज आहे.
किती?
25 25 25 दिवस.
25 दिवस का?
हो, 630 रुपये रोज आहे सर माझा.
किती पेमेंट आहे?
हा, JCB company, Talegaon Dabhadi.
किती पेमेंट आहे?
हा, 25 दिवसाचा 14,500 झाले सर.
14,500 का?
हो सर. आणि त्यांचे माझ्यावर 9,000 आहे, बरोबर?
काय मग?
मी त्यांना काय म्हणतो सर, तुमचे 7 माझ्याकडे आले 7,000 रुपये मी तुम्हाला विड्रॉल करतो 7, तुम्ही तिकडनं माझे 14,000 14,500 टाका, लगेच तुम्हाला अजून 2,000 लगेच जास्त देतो म्हणलं, नाहीतर या नंबरवर केस करा, मी कारवाई करायला हे करायला तयार आहे म्हणलं. मंजूर ऐकत नाही सर ते. बोलून बघा सर थोडं, मी देतो नंबर.
मला सांगा नंबर.
हा नंबर सांगू का सर? कुणाचा, दुकानदारचा का HR वाल्याचा?
पेमेंटचे देणार त्या माणसाचा नंबर सांगा.
हां, 2 मिनटात.
सांगा. Hello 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 hello.
सर तुम्हाला ऐकायला येत नाही तिकडनं. घ्या ना नंबर, घ्या ना.
हां.
2 मिनटं. 93.
हां.
2 मिनटं सर.
2 मिनटं, 2 मिनटंच बोलतो ते.
हां, 2 मिनटं. सेव्ह केलं आहे ना, तिथे यावं लागतं 2 मिनटं. ते HRवाल्याचा नंबर आपण 9 महिने झाले ना सर सोडायला. हां, ओमकार केलकर. हां, घ्या सर.
हां.
93 73 65 65 75
हां. हां. 93 73.
ते 65 65 65 सॉरी.
हां.
हां, त्यानंतर 25 56.
नाव का पेमेंट देणार की नाव?
हा, ओमकार केलकर आहे. ओमकार केलकर.
तुमचं नाव?
ओमकार केलकर, ते HRवाला आहे.
त्यांचं नाव काय आहे?
ओमकार केलकर.
आणि तुमचं?
माझं विशाल पाटील.
ओमकार बोलतोय का?
नाही, मी नाही, मी विशाल पाटील बोलतो.
थांब रे बाबा, ते विशाल पाटीलचं पेमेंटचा विषय म्हणे, काय विषय?
विषय ते पगार अटकला आहे ना सर, त्यांनी होल्ड केला आहे माझा पगार.
अरे थांब रे बाबा, त्यानं बोलायला पुढचं, थांब ना.
हां,
हॅलो.
हा, काय विषय ते विशाल पाटीलचं? Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
सर, त्यांचं काय होतं, ते माझ्याकडे मार्चमध्ये कामं होते आणि ते इथं नारळीमध्ये एक हे म्हणून आपलं काय लोंढे, तर त्यांच्या रूमवरती राहत होते आणि त्यांच्या दुकानात किराणा वगैरे त्यांच्याकडे सगळं होतं.
बर. हां. हां.
त्यांच्या रूमला नाही होतो सर.
प्लस किराणा काहीतरी 9,000 का 10,000 त्यांची पेंटिंग होती.
हां.
मग त्यांनी आम्हाला अर्ज केला की तुमच्याकडे विशाल पाटील म्हणजे पोरगा होता, तुमच्याकडे काम करत होता, तर तुम्ही पेमेंट थांबवा. तर त्यावेळेस त्या काळात मी नव्हतो, माझे दुसरे सिनियर मॅनेजर होते, आता काम सोडून गेलेले. पण मी त्या विशाल पाटीलला काय बोललो की सर तुम्ही एक काम करा, त्या जो आहेत ना त्याचे पैसे देऊन टाका आणि तुमचं पेमेंट रिलीज करून टाकतो मी.
अहो पण तुम्ही परस्पर कसं काय होल्ड करताय सर?
काय काय
परस्पर होल्ड झालाय ना माझा पेमेंट. आता मी माझा किराणा घेतला होता, ऐका सर.
मला अर्ज आला रे. आणि विशाल तुमचा एक मिनिट थांब, विशाल तुझा पेमेंट एक मिनिट मी 2 मिनिट घेतला आहे.
हा, ते साहेब बोलताय, सचिन साहेब बोलताय ते, बोला पहिले.
कोण आहे विशाल
राजू भाऊ साहेब बोलताय, बोला. टायगर ग्रुपनं बोलताय ते, बोला बोला साहेब.
हा बोला, त्यांचं पेमेंटचा विषय काय आहे?
हां
साहेब त्यांचा जो पेमेंट होल्ड केला ना, तर माझ्या पेमेंट झालं नाही, ते माझ्या सिनियर मॅनेजर होते ना महाविकास, त्यांनी पेमेंट होल्ड केलं होतं.
हां.
तर मी आता
अहो पण साहेब
कंपनीमध्ये, त्या कंपनीमध्ये कुठल्या पोस्टवर तुम्ही?
HRला आहे,
हां.
मॅनेजर.
HRला आहे साहेब हे.
अरे विशाल थांब ना, बोलू दे मला त्यांना.
हो साहेब, हो साहेब, सॉरी.
अरे काय येड झालाय का तू? थांब ना बाबा, असं काय येड्यासारखं करतो तू?
हो चालेल.
कुठल्या पोस्टवर तुम्ही तिथे?
हो.
मॅनेजर. मग पेमेंटचा विषय मला मुद्दा सांगा डायरेक्ट.
हां सर, आता मुद्दा तुम्हाला डायरेक्ट विषय सांगतो. तर मार्च 2023मध्ये 24मध्ये शक्यतो यांनी काय केलं होतं, म्हणजे आपल्याकडे खाली नारळीमध्ये एक माणूस आहे, त्यांच्या रूमवरती राहत होते आणि त्यांच्या रूममध्ये किराणा वर घेत होता. मग काहीतरी 9 का 11 हजार रुपये केलं होतं आणि हा न सांगता लेवल लिहून आता त्यामुळं त्यांनी आम्हाला अर्ज केला असं की सर यांनी माझं पेमेंट अडकवलेलं आहे, म्हणजे पेमेंट माझं याच्यावर शिल्लक आहे. तर ते माझे रिलेटिव्ह होते आमच्या इथले कंपनीतले, ते काय बोलले तुम्ही तुम्हाला त्याचा पेमेंट होल्ड ठेवा, तो एक महिन्यानंतर येईल पेमेंट होल्ड ठेवला म्हणजे. तर पेमेंट होल्ड ठेवलेला आलाच नाही, 6-7 महिने आलाच नाही. नंतर आम्हाला हा विषय कळला, मग ते आम्ही त्यांना काय म्हणलो तुम्ही अर्ज करा आणि विषय पैसे काढून द्या, आम्हाला पेमेंट करायला करायचं नाही आणि काम केलं पैसे देणार आहे त्याला.
बर.
तर आम्ही पेमेंट रिलीज करतो सर, फक्त तो आमचं कसं काय की ज्या माणसाचे ज्यांनी पैसे केले ना तो माणूस पण ह्याच कंपनी आहे, तो माणूस पण ह्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये आमच्या शब्दावरती त्या माणसाने याला उसने पैसे वर दिलते, तर हा डायरेक्ट नेऊन गेलाय, त्या माणसाचे पैसे कोण नाही
बर.
साहेब बोलू का मी आता? सचिन साहेब,
ते पैसे
हां.
सचिन साहेब बोलू का मी आता? टायगर ग्रुप साहेब, साहेब मी बोलू का?
हां, बोला.
साहेब मी त्यांना द्यायला हो म्हणतो तो. त्यांना काय बोललो, माझा भाऊ इमर्जन्सी मला दवाखान्यासाठी गावाकडे घेऊन आला म्हणलं. हे त्यांनाही माहिती आणि साहेबांनाही माहिती होतं, हे ओमकार साहेबांना. तरी माझा पगार त्यांनी काय केला, स्थानिक लोक आहे नाही यांनी प्रॉपर म्हणून माझा पगार होल्ड करून घेतला. मी देणार नाही होतो का साहेब? मी आज नाही तर उद्या येणार होतो. मी आलो असतो तर तुम्ही कॉलवर माझा जो नंबर आहे हा नंबरवर केस किंवा काही पण इन्क्वायरी करू शकले असते ना सर. मी त्यांना आताही म्हणतोय मम्मीला ॲडमिट केलं आहे सर, मी तुम्हाला 7,000 टाकतोय म्हणलं, तुम्ही तिकडनं माझे पगार टाका, मी लगेच तुमच्या अजून जे बाकी ना ते अमाऊंट बी टाकतोय म्हणलं साहेब. ते ऐकायला त्रास नाही. आणि पहिली गोष्ट माझ्या JCB कंपनीने थोडी माझा ते किराण्याचं हमीदारी घेतली सर. हमीदारी तर मी माझ्या स्वतःची जिम्मेदारी घेतली ना, या लोकांनी होल्ड करायला नाही पाहिलं होता ना साहेब. बरोबर आहे का नाही?
अर्ज आहे, ऐका ना साहेब, त्याचा अर्ज आहे माझ्याकडं की आपण कंपनी ते विषयात एक मिनिट थांबतो का?
नाही ना, मी काम तुमच्याकडे केलं ना साहेब, कंपनीत काम केलंय ना मी. तसं नाही ना साहेब, तुम्ही गलत करताय ना.
आपण
मी काम तुमच्याकडे केलंय, तुम्ही कसं काय त्यांचं ऐकून होल्ड करताय माझा पगार?
आता एक मिनिट मला सांगा, पेमेंट कधी होईल यांचं?
माझं पेमेंट आज बी होऊ शकतं साहेब, यांच्यावर आहे.
हॅलो, यांचं पेमेंट कसं होईल ते मला सांगा.
हां,
त्याचा पेमेंट सर मी उद्या करू शकतो, काय हरकत नाही मला पेमेंट.
उद्याचं काय सर, आता बी होऊ शकतं. मी तुम्हाला 7,000 द्यायला तयार आहे त्यांना दुकानदाराला.
आज का होऊ शकत नाही?
आज करून द्या, माझ्या मम्मीला ब्लड लावत आहे साहेब.
बरं ठीक आहे, उद्या एक मिनिट थांब रे विशाल, उद्या किती वाजेपर्यंत होईल?
हा
उद्या संध्याकाळ का आज का होत नाही? उद्या आज तर ठीक आहे गेलं म्हणलं, उद्या होते म्हणलं तर उद्या संध्याकाळी होईल का पेमेंट?
नाही, संध्याकाळी हे लोक राहतात नाही HR मध्ये.
संध्याकाळी म्हणजे 5 ते 6 दरम्यानमध्ये.
चुकीचं आहे ना, असं कुठं असते का?
एक सांगा साहेब, आपण ऐका साहेब, आपण कंपनीत काम करतोय, आपण जर पुढे एमर्जन्सी जाणार असेल किंवा आपण जर सुट्टी घेणार असेल तर आपण एक अर्ज करत असतो, ही कॉमन गोष्ट या विषयाला माहीत नाही का?
हां बरोबर
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
साहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
उद्या किती वाजेपर्यंत
माझा 9 महिन्यापासून पगार अडकलाय.
पेमेंट होईल?
उद्या 5 ते 6 पर्यंत त्याचा पेमेंट करतो मी,
5-6ला कुणी राहत नाहीत ना.
किती वाजेपर्यंत?
5 ते 6 पर्यंत.
बरं, किती पेमेंट आहे यांचे?
त्याचे काय 13-14 हजार काय आहे त्याचे.
14,500 सर,
बरं ठीक आहे. तुम्ही प्रॉपर कुठले हो तुम्ही?
14,500 साहेब, 25 दिवसात.
मी इथला आहे सर, मावळातला, नवला बोंबरे.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, त्यांचं पेमेंट करून टाका. गरीब लोक आहेत ते, उगा वेड्यासारखं करू नका. हां, हॅलो,
हां बोला ना साहेब.
हो ठीक आहे,
आवाज येतोय का माझं?
हो येतो येतो,
उद्या करून टाका त्यांचं पेमेंट.
ठीक आहे.